महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी आदिवासी विभागाच्या कार्यालयाला मायाताई युनाते व यांच्यासोबत अनेक आदिवासी महिला या ठिकाणी येऊन आयुक्तांना म्हणजे निवेदन देखील दिलेले आहे. पहिला टप्पा मिळाला, त्यानंतर दुसरा टप्पा परत मिळाला नाही. याआधी मंत्र्यांसोबत देखील चर्चा झाली, त्यांनी आश्वासन सुद्धा दिलेले होते. आपल्या चॅनलवरती ती बातमी सुद्धा म्हणजे प्रसारित झाली होती, पण अजूनपर्यंत दुसरा टप्पा मिळाला नाही. गेले 3 ते 4 महिने झाले लोकांनी आपलेवाले घरं तोडले, नवीन घर बांधायचे होते, किरायाने सुद्धा राहतात. काही लोकांची किराया देण्याची सुद्धा अवस्था नाही आणि काही लोक म्हणजे भांडे घासायला जातात, छोटे मोठे कामधंदे व्यवसाय करतात. यांना म्हणजे एवढी मोठी म्हणजे अडचणीचा सामना करावा लागत आहे. आता आयुक्तांसोबत म्हणजे काय नेमकी चर्चा झाली, आपण थेट मायाताई युनाते यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू. ज्या महिला आहेत यांना खूप अडचणी होत आहे आता घरं तोडून परत नवीन बांधकामासाठी दुसरा टप्पा आला नाही. याआधी मंत्र्यांसोबत पण चर्चा झाली, ते आश्वासन दिले, पण ते सुद्धा पूर्ण नाही झाले. काय चर्चा झाली नेमकी आज?
आज आम्ही या आदिवासी विभागामध्ये मान्य आपल्या अधिकारी आयुषी सिंग मॅडमला भेटलो. माझ्यासोबत माझ्या शहराचे भारतीय जनता पार्टीचे शहराचे महामंत्री संजयजी बंगाले आणि आमचे महेंद्र उईके उपाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे, नागभिरेजी रवी बेल्लाम आणि ललित या कोल्हे, अजून असे सगळे आदिवासी समाजाचे आमचे नेतेगण आणि उपस्थित सर्व जितके लाभार्थी आहेत ते माझ्या संपर्कात आले ते सगळे. विषय म्हणजे असा आहे की इतकी चांगली योजना आहे, एक घरकुल शबरी योजना ही पहिल्यांदा सुरू होत आहे आणि निदान नाही तर 400-500 लोकांना घरकुल हे मंजूर झालेले आहे. मला म्हणजे आज भेटण्याचा उद्देश हेच होतं की ही चांगली योजना आहे, परंतु जे किस्त जे आहे तो पहिला टप्पा आपण 40,000चा देतो, त्याच्यानंतर 6 महिन्यानं जर आपण दुसरा टप्पा देऊ तर त्यांचे काय हाल होणार आहे. बिचारे गरीब लोक किरायाच्या घरामध्ये राहून राहिले, त्यांना 2-3 हजार रुपये ते किराया देणं पडून राहिला. 40,000 रुपये जे भेटत आहे ते 5-6 महिन्यामध्ये असं संपून जाईल. आणि म्हणून आज मी इथे मॅडमला सांगितलं की तुम्ही दुसरा टप्पा जो आहे 15-20 दिवसामध्ये द्या. नागपूर शहरामध्ये जेवढेही झोन अंतर्गत जे आदिवासी समाजाच्या लोकांना जे घरकुल सँक्शन झाले असेल, त्यांना जो पहिला टप्पा मिळाला असेल त्यांच्या तुम्ही सर्वे करा आणि दुसरा आणि तिसरा टप्पा ताबडतोब द्या. पावसाळा आलेला आहे, 2 दिवसापासून पाऊस येऊन राहिला, लोकांचे सामान अंगणात ठेवलेलं आहे, पूर्ण धान्य, पूर्ण भांडे, पूर्ण घर असे पूर्ण म्हणजे लोक पूर्ण सामान त्यांचं ओलं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर लवकर त्यांना किस्त नाही द्याल तर तरी सुद्धा मी स्वतः इथे येऊन जेवढे माझ्यासमोर जे लाभार्थी येतात, जे माझ्यासमोर आधी म्हणजे डिपार्टमेंटतर्फेही मला जे काही फायला सांगतात, तर मी स्वतः महानगरपालिकेमध्ये नेऊन मी स्वतः कालचा माझ्याजवळ व्हिडिओ आहे, स्वतः माझ्या गाडीमध्ये सगळ्या फायला टाकल्या. उपायुक्त आपल्या बनकर मॅडमची मी काल सही घेऊन दिले दुसऱ्या टप्प्यासाठी, तिसऱ्या टप्प्यासाठी. परंतु असं आहे की आता जे मला माझ्यापर्यंत येतात त्यांचं होऊन राहिलं, जे नाही येत आहे ते बिचारे माझ्या संपर्कात येऊ शकत नाही, त्यांचे ते फाईल तशीच दबून आहे. तर माझं असं म्हणणं आहे की सर्व लोकांचा तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही ह्या कामासाठी बसले आहे, तर तुम्ही ते फाईल ताबडतोब दुसऱ्या टप्प्याचे त्यांचं जेवढं काम झालं ते पाहणी करा आणि दुसरा टप्पा तिसरा टप्पा ताबडतोब द्या, जेणेकरून त्यांचे घर पावसाळ्याच्या पहिले बनेल आणि त्यांना ते चांगलं सोयीचं होईल.
एकंदरीत जर पाहिलं तर जे आदिवासी समाजाचे लोक आहेत, जर दुसरा टप्पा आला नाही त्यामुळे खूप म्हणजे प्रचंड म्हणजे नाराज आहे. तुमच्यामुळे कुठेतरी ते लोक थांबून आहे.
नाराजी तर आहेच, लोकांमध्ये नाराजी आहेच, राहणारच आहे. एक तर त्यांना इतकं म्हणजे आनंद झाला का आम्हाला बा स्लॅबचं घर बांधायला भेटणार आहे, डिपार्टमेंट आम्हाला पैसे देणार आहे, आणि ते काय एक टप्पा, पहिला टप्पा, दुसरा टप्पा दिला आणि तिसरा टप्पा तोंड पाहून राहिले दुसऱ्या टप्प्यासाठी, आणि त्याच्यात कसं त्यांचं मन पूर्ण दुखून गेला, हलवून गेलं ते लोक. म्हणून यांचा गैरसोय झाला नाही पाहिजे याकरिता आज आम्ही इथे सगळे मिळून सन्यानी सर्व लाभार्थी पण याच्यासोबत आलेले आहे, यांना सगळ्यांना मिळून सन्यानी आम्ही आज निवेदन दिलं. पण मॅडमने बोलल्या ते आता आदेश दिला त्यांनी की ताबडतोब ज्या काही झाल्या असेल मंजूर त्यांच्या खात्यात आजच्या आज पैसे टाका आणि जे असतील पेंडिंग तुम्ही त्यांचं सर्वे करा, त्यांचं घर जाऊन पहा, त्यांचं काम कितपर्यंत आलेलं आहे आणि त्यांचे असे फायली जे आहे प्रत्येक झोन मधून 10 झोन मधून जे फायले आहेत जे NGO तर्फे येतात त्यांना बोलवून सगळ्यांनी त्या फायली ताबडतोब आणून ते ताबडतोब त्यांना.
पूर्ण समाजाचा आता विश्वास तुमच्यावरतीच आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर उर्वरित टप्पे पावसाळ्याच्या आधीच मिळाले पाहिजे, यासाठी मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा म्हणजे आपण मागणी करणार आहे का?
हा, बरोबर आहे, त्यांनाही आम्ही मागणी करणार, म्हणजे त्यांना त्यांच्या पण आम्ही लक्षात आणून देणार आहोत. परंतु जवळजवळ भरपूर लोकांना भेटून राहिले आहे, पण पाठपुरावा करण्यामध्ये कुठेतरी कमी पडून राहिले.
नक्कीच जे उर्वरित टप्पे आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न मायाताई इवनातेकडून यांच्याकडून होणार आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, नागपूर.
याच्यात 4 टप्पे आहेत. हा फरक का? या 3 टप्प्यात शासकीय स्तरावर विभागीय आयुक्त असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, यांच्याशी चर्चा करून आपण ही योजना जर का त्या समकक्ष योजनेच्या टप्प्यात आणली तर 2च टप्प्यात यांना 2.5 लाख रुपये आपल्याला देता येईल आणि ते आपण केलं पाहिजे. 40,000 रुपयात आपल्यालाही माहिती आहे, या शहरासारख्या उपराजधानीच्या या शहरामध्ये 40,000 रुपयामध्ये एक वर्ष ते समजा घर बांधकामाच्या वेळेला 2 खोल्यांच्या घरात राहायला गेल्या तर 2-5 हजार भाडं पकडलं तर 60,000 रुपये तर एक वर्षात भाड्यात जातील. काय ते 40,000 रुपये त्यांच्या कामात येणार आहे. त्यामुळे याच्यात दुरुस्ती करायची गरज आहे आणि ही दुरुस्ती तातडीने करायची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री इथेच राहतात बाजूला, दर शनिवार रविवारला नागपूरला येतात, दर शनिवार रविवारला आमची भेट होते. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर मायाताई मी आणि आमचं शिष्टमंडळ टाकून आपल्यालाही त्या ठिकाणी रामगिरीवर बोलवून ही दुरुस्ती करायची गरज आहे. कारण ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करत असाल आणि याच्यात 40,000, दुसऱ्या टप्प्यात 40,000 त्यांना उपयोग होणार नाही, ते घर कधीच पूर्ण होणार नाही. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की सध्या घराच्या बांधकामाच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे आपण 2 टप्प्यात त्यांना जर का 2.5 लाख रुपये त्या योजनेप्रमाणे दिले, त्या योजनेवर मी माझ्या प्रभागात काम केलं आणि त्या योजनेवर काम करत असताना माझ्या इथे आदिवासी समाजाच्या ज्या काचीपुरा वस्त्या आहेत, त्या 58 लोकांना एक वर्षात 2 टप्प्यात आपण पैसे दिले. महानगरपालिकेचे तांत्रिक कर्मचारी म्हणजे जेई, डेप्टी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे पहिला टप्पा दिल्यावर 15 दिवसांनी जातात, पाहणी करतात, पाहणी केल्यावर अहवाल तयार करतात, अहवाल पुटअप करतात आणि लागलीच दुसरा टप्पा मिळतो. म्हणजे 4 महिन्याच्या आत महानगरपालिकेने अनुसूचित जातीसाठी ही योजना पूर्ण केली. परंतु आदिवासीसाठी ही योजना करत असताना प्रचंड वेळ लागतो आहे, अमाऊंट छोटी आहे, त्यामुळे याच्यात दुरुस्ती करणं मला असं वाटतं नितांत आवश्यक आहे. ही दुरुस्ती आपण हा अहवाल गेला तर तातडीने होऊ शकते मॅडम. आपण एक अहवाल द्या की ही योजना ही या पद्धतीने की त्या पद्धतीने केली तर मला निश्चित असं वाटतं की मुख्यमंत्री 15 दिवसात निर्णय घेतील. आम्ही मुख्यमंत्र्यांना कन्व्हिन्स करतो, आपण रामगिरीवर या, आपण अहवाल तयार करा, 15 दिवसात आपण निर्णय घेऊ. आणि तो निर्णय जर का झाला आणि यांनाही 1.5 लाख आणि 1 लाख 4 महिन्याच्या आत मिळाले, त्यांचे घरकुल खऱ्या अर्थाने तयार होईल. नाही तर या योजनेची प्रभावी अंमलबजावणी शक्य नाही, ती त्याप्रमाणे होणार नाही. त्यामुळे आपणास विनंती आहे. दुसरं एक असं की सब कमिटी आपल्या अंडर झाली तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवायचा आपला अधिकार आहे. आपण माननीय आयुक्तांना एक पत्र पाठवा की ही योजना की इतक्या वेळ लागायचं कारण महानगरपालिका आहे. आपण करा महानगरपालिकेवर. आम्ही माननीय आयुक्तांना सांगतो की आपले दोन अधिकारी जे आहेत ते मॅडमच्या सब कमिटीच्या अंडर द्या, मॅडम बोलवल्यावर इथे येतील आणि मंजुरी देतील. त्यामुळे हे जर का आपण ग्रुप तयार केला तर महानगरपालिकेचा रोल जो आहे तो फक्त नोंदणीपुरता राहील आणि तो रोल नोंदणीपुरता राहील आणि आपले अधिकारी जाऊन त्या ठिकाणी व्हिजिट करतील आणि व्हिजिट करून तसा अहवाल हा आपल्याला देतील. मला असं वाटतं की आपण गडचिरोलीला सीओ होत आहे, त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री पालकमंत्री आहे, त्यामुळे त्याच्या अंडरही मला बरीच माहिती आहे की आपण त्याचे गतिमान सरकार अंतर्गत घरकुलाची मोठी योजना त्या ठिकाणी आपण राबवली. आपण या ठिकाणी ही योजना राबवाल, पण हे जे छोटे छोटे बदल आहे हे आपल्या स्तरावर आपण केले तर तातडीने ही योजना राबेल आणि माननीय मुख्यमंत्री इथे राहत असल्यामुळे यांच्या मतदारसंघात कमीत कमी ही योजना प्रभावीपणे अंमलात आणावी. धन्यवाद.